श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अनुसया सोनवणे, Anu chya recipe या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण शेवाची भाजी बनवणार आहे. रेसिपी अगदी साधी सोपी घरगुती साहित्यात तयार होणारी आहे. शेवभाजी बनवण्याकरिता मी ते शेव घेतलेला आहे, कढई घेतलेली आहे, कढई गरम झालेली आहे. त्यामध्ये 3 टेबलस्पून तेल टाकून घेत आहे. शेवभाजीमध्ये तेलाचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे मी ते तेल जास्त वापरत आहे. यामध्ये 1 चमचा जिरे मोहरी टाकून घेतली आहे. जिरे मोहरी तडतडू द्यायची आहे. जिरे मोहरी तडतडली आहे. यामध्ये मी मोठ्या आकाराचा कांद्याची पेस्ट करून घेतलेली आहे, ती टाकून घेतली आहे. तर मस्त असं परतून घ्यायचे. तर आपल्या कांदा पेस्ट मस्त अशी मी परतून घेतलेली आहे. यामध्ये 1 चमचा बेसन पीठ टाकायचं आहे. ती पण मस्त असं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. मस्त असं आपलं बेसन पीठ खमंग असं भाजून घेतलेलं आहे. बेसन पिठामुळे भाजी ग्रेव्ही व मिळून येते. कांद्याची पेस्ट आणि बेसन पीठ मी पुन्हा एकदा मिक्स करून 1 मिनिट परतून घ्यायचं आहे. दोन्ही बेसन पीठ आणि कांदा पेस्ट मी मिक्स करून 1 मिनिट परतून घेतलेला आहे. यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकायची आहे. टोमॅटोची पेस्ट करून घेतली आहे मी. टोमॅटोची पेस्ट केल्याने मस्त असं ग्रेव्ही होते. छान असं परतून घेऊया. टोमॅटो मस्त असा परतला जावा म्हणून मी चवीप्रमाणे मीठ टाकत आहे. चवी तुम्ही पण भाजीनुसार मीठ टाका, कारण की शेवमध्ये मीठ आहे. आपण जी शेवभाजी करणार आहे त्यामध्ये मीठ असतं, म्हणून मीठ जरा कमीच टाकायचं. मस्त असं मी मिक्स करून घेतले आहे. पुन्हा एकदा याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. काही वेळात आपल्या पेस्टला मस्त असं तेल सुटलेलं आहे. यामध्ये आपण सुके मसाले घालून घेऊ. 1.5 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा सब्जी मसाला, पाव चमचा हळद, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला. मस्त असं परतून मिक्स करून घेत आहे. मसाल्यामधला कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर हे बघा, आपले मसाले मस्त असं व्यवस्थित परतले गेलेले आहेत. यामध्ये आपण अर्धा कप पाणी टाकायचं आहे. मस्त असं मिक्स करून घेऊ. हा मसाला शिजवण्याकरिता इथे झाकण ठेवून 2 मिनिट शिजवून घ्यायचा आहे. गॅसची आच मिडियमच करायची आहे. तर बघू शकता, 2 मिनिटानंतर आपले मसाले मस्त असे शिजले आहेत. याला मस्त असं तेल सुटलेलं आहे. तर यामध्ये आपण गरम पाणी टाकून घेऊया. मी 1.5 ग्लास गरम पाण्याचा वापर करत आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ. रश्श्याचं प्रमाण मध्यम पाहिजे, जास्त पातळही नाही घट्टही नाही, कारण थोड्या वेळाने यामध्ये आपण शेव टाकणार आहोत. आणखी थोडंसं दाटसर होऊ शकतं. गॅसची आच कमी करून एक उकळी करून घ्यायची आहे. तर बघू शकता, आपल्या भाजीला काही वेळात उकळी आलेली आहे, अशी तरी आलेली आहे बेसन पीठ वापरल्यामुळे. आणि एकीकडे ग्रेव्ही एकीकडे अजिबात झालेली नाही. यामध्ये आपण जाडसर असा शेव घ्यायचा आहे, तो बघा तो शेव वापरायचा आहे. यामध्ये मी शेव टाकून घेत आहे. उकळी असताना शेव टाकून घ्यायचा, आणखी शेवाचा फ्लेवर रस्स्यात उतरतो. गॅस बंद करून घेऊ. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊ. आहे आपली झणझणीत चमचमीत झणझणीत शेवभाजी. बघू शकता हो का, मस्त असं तरी वगैरे आले. बघू शकता, मस्त असं आपली शेवभाजी तयार झालेली आहे. अशाच नवनवीन रेसिपीसाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, शेअर करा, Anu chya recipe या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.